रेग्युलर तुम्ही नफ्यात राहायचं असेल तर तुम्हाला 80 ते 90 लिटरच्या आसपास दूध तुम्हाला डेअरीला घालणं किंवा तुमच्या शेडमध्ये उत्पादन होणं गरजेचं आहे. शेडचं वैशिष्ट्य सांगतो मी, 4 वर्षामध्ये एकदा सुद्धा कुठल्या गायीचा झार काढला नाही.
बर.
प्रत्येक गायीचं झार आणि 2.5 ते 3 तासामध्ये झार पडलेला आहे. आपल्या शेडचं वैशिष्ट्य म्हणजे एका पण जनावराला आपण कधी झार काढण्यासाठी हात आत घातला नाही. 4 महिने रेग्युलरली 2 टायमात 5 लिटर दूध पाजलं. आता ही जी साईज बघा, ह्या दोघांपेक्षा मोठं दिसतंय. तुम्ही जेवढं दूध पाचाल ना तेवढं तुमचे जनावर व्यवस्थित होणार.
हां.
तुम्ही त्यात औषध टाका अगर न टाका त्याचं काही घेणं देणं नाही. आपण ह्यांना वापरलं सगळं पूर्ण प्रोटोकॉल वापरलेला आहे, जो न्यूट्रिशनचा प्रोटोकॉल आहे तो पूर्ण वापरलेला आहे, तरी सुद्धा.
किती महिने दूध पाजल्याला?
ह्याला 4 महिने दूध पाजले रे, म्हणजे पहिल्या 3 महिने रोज 2 टायमात 5 लिटर पाजले आणि 2 महिन्यानंतर परत 1-1 लिटर घेतले.
हां.
1 महिना 1-1 लिटर सकाळ संध्याकाळ पाजले आपण ह्याला.
नमस्कार सर.
नमस्कार.
आपल्या मित्रांसाठी आपला एकदा परिचय द्या.
नमस्कार मित्रांनो, मी अभिजीतकाळे. माझा पत्ता आहे, मी मुक्काम पोस्ट अनगरमध्ये राहतो, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. तर मित्रांनो, आपण 2000 साधारणतः 17मध्ये जनावर सांभाळण्याच्या व्यवसायामध्ये उतरलो. स्टार्टिंगला आपण म्हशी घेतल्या होत्या, पण म्हशीचं कसं व्हायला लागलं माहिती आहे का, आपल्याला कुठं जायला मिळेना, धारा काढायला एक हाती सवय असल्यामुळे म्हशी दुसऱ्याला धारा काढू देत नव्हत्या. मग त्यानंतर आपण HF गाय सांभाळण्याचा निर्णय घेतला. मग HF गाय सांभाळताना आपल्याला सगळ्यात मेन जो प्रॉब्लेम होता तो धारेचा. तो धारेची समस्या एक हाती नसल्यामुळे HF गाय तुम्ही कोण आज एक माणूस उद्या कुठला कोणीही येऊन धाराला बसलं तरी धाराचा काही प्रॉब्लेम नाही.
हं. हां हां.
त्यामुळं आपण HF गाई किंवा संकरित गाई, आपण आता ही प्युअर ब्रीड म्हणता येत नाही, कारण ह्यामध्ये पर्सेंटेज प्युअर HFचं नाही कुठल्याच गाईमध्ये, क्रॉसिंगमध्ये जास्त प्रमाण आहे.
बर.
मग ह्या गाई सांभाळण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर आपण ज्यावेळेस HF गाईचा व्यवसायात उतरलो त्यावेळेस आपण पहिल्यांदा कारवडी 3 आणल्या होत्या. जे रेग्युलर आपलं चॅनल बघतात त्यांना माहित आहे की आपल्याकडं पहिल्यांदा आपण कारवडीपासून सुरुवात केली. ज्या कारवडी आपण आणून सांभाळल्या त्यामध्ये एक आपण 3 घेतल्या कारवडी होत्या. त्यामध्ये आपण पहिल्यांदा असा निर्णय घेतला की आपण कारवडी सांभाळून गाई करून विकायच्या, पण त्यात तेवढा फायदा व्हायना.
बर.
कारण काय व्हायला लागलं की कारवड सांभाळताना एक साधारणतः कारवड जन्मल्यापासून येईपर्यंत आपण आणताना फळकर आणल्या होत्या तरी आपल्या एक साधारणतः 25 ते 30 हजार रुपये खर्च झाला त्यांना आणि त्याची एक परचेस प्राईस. तर असा विचार केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये फक्त आपल्याला एक पिगमी भरल्यासारखं, म्हणजे तुम्ही पिगमी भरली आणि त्याला पिगमीला नॉमिनल व्याज असतं, त्याप्रमाणे नॉमिनल रक्कम आपल्या हातात यायला लागली. साधारणतः कारवडी मागे 10-1 हजार रुपये शिल्लक राहायला लागले. आपण वर्षभर कारवड सांभाळायची आणि जर 10-1 हजार शिल्लक राहत असतील तर ती तेवढं परवडण्याजोगं नाही. मग आपण काय निर्णय घेतला की आपण कारवडी पिळायला चालू करूया.
त्या ज्या 2 राहिल्या होत्या त्या आपण पिळल्या.
हं.
तर पिळल्यानंतर असं लक्षात आलं की आपल्याला एक बऱ्यापैकी पैसे शिल्लक राहायला लागले. म्हणजे एवढं पण जास्त नफा नाही, पण त्या मानानं जर दुधाचा रेट जर व्यवस्थित राहत असतील आणि तुमचं नियोजन जर काटेकोर असेल, नियोजनबद्ध असेल तर तुम्हाला त्याच्यामधून चांगलं प्रॉफिट मिळू शकतं. मग त्या अनुषंगानं आपण वाढवत वाढवत गेलो. मग त्यानंतर आपण दुसऱ्या 2 कालवडी आणल्या, जे रेग्युलर बघतात त्यांना माहीत आहे. आणि ज्या 2 कालवडी आणल्या त्या 2 कालवडीमधल्या आपण आपल्या शेडवरती गाव जाऊन दोन्ही कालवडी विल्या आणि एक पार्ट्या 1-2 गाई आणल्या होत्या. त्यामध्ये आपल्याला एक थोडासा लॉस म्हणता येणार नाही, पण म्हणावं असं प्रॉफिट झालं नाही, कारण त्या गाब गेल्या नाहीत. आपण पार्ट्या आणल्या म्हणजे त्या जुन्या शेतकऱ्यांना वैतागून विकलेल्या असते त्या पार्ट्या गाई, आणि जुन्या शेतकऱ्यांना वैतागून विकलेल्या पार्ट्या गाई आणून आपल्या शेडवरती गाब घालण्याचा आपण प्रयत्न केला, पण त्या गाब गेल्या नाहीत.
हं.
त्या अनुषंगानं आपला एक घडमोड झाली, एक 2-3 गायींची मध्ये घडमोड झाली.
बर.
आणि त्यानंतर मग जी आपल्या शेडवरती शेड झाल्या आणि व्यवस्थित सुरायला लागल्या त्या गायी आपण परत रेग्युलर त्यांची वेता आपल्या शेडवरती येऊ लागली. एक 2 वेताच्या झाल्या, 3 वेताच्या झाल्या गायी आपल्या शेडवरती विल्या. आणि त्यांचं जे रेग्युलर दूध आहे त्या दुधापासून आपल्याला जे उत्पन्न मिळते त्या उत्पन्नामधून आपल्या शेडचं नियोजन चालू आहे. आता चालूला आपल्याला पदर खिशातून 1 रुपया शेडवरती घालावं लागत नाही. आणि एक साधारणतः आपल्याला आठवड्याला आता चालू मागच्या 2-3 महिन्याखाली आपल्याला आठवड्याला एक 1,500, 1,500, 1,200, 1,300 असं शिल्लक राहत होतं. पण चालू आपल्या आता नवीन 3 गाई वेलल्या आहेत. 3 गाई वेलल्यानंतर आपला आता दिवसाचा 70 लिटर प्लस काटा चालला आपला. पहिल्या जुन्या 3-4 गाई पिळा चालू होते, त्यांचं एक साधारणतः सरासरी 5-6 लिटर दूध दिवसाला आहे. आता त्यातल्या काही गाभ आहेत आणि आपल्या शेडमध्ये मी असं म्हणणार नाही की आपण पूर्णपणे सक्सेस आहे. एक गाय आणखीन आपल्या शेडमध्ये जवळजवळ आता ह्या डिसेंबरमध्ये तिला 2 वर्ष होतील, ती आणखीन गाभ गेली नाही.
हां.
तर तिला आपण विदाऊट प्रेग्नन्सी मिल्किंगचा प्रोटोकॉल लावणार आहे. तर ज्यावेळेस मी प्रोटोकॉल लावला, आता ती आठवायला घ्यायला चालू, आठवायला घेतली आपण. आता आठवायला घेतल्यानंतर आठवल्यानंतर जे इंजेक्शन मागून आपण ते इंजेक्शनचा 50 दिवसानंतर जो कोर्स करायचा आहे तो केल्यानंतर मी तुम्हाला रेग्युलर व्हिडिओमध्ये अपडेट देईल त्याच्या. तर अशा पद्धतीनं आपला शेड रुटीन चालू आहे. आता आपल्याला ज्या पहिल्या जुन्या गायी होत्या, आता ही 3 ज्या नवीन गायी आहेत त्यांचं पूर्णपणे दूध हे आपल्याला नफ्यात राहणार आहे. कारण ज्या पहिल्या गायींवरती आपला पूर्ण खर्च भागत होता आणि शिवाय आपल्याला आठवड्याला एक 1100-1200 रुपये शिल्लक राहत होतं.
हां, हां.
म्हणजे महिन्याकाठी जर धरला तर एक 4-4,500 रुपये आपल्याला शिल्लक राहत होते. आता ज्या 3 गायी नवीन वेलल्या आहेत त्यांचं पूर्णपणे दूध आहे हे आपल्या नफ्यात पडत आहे. आणि आता त्यामध्ये आता एक साधारणतः हा नफा आपल्याला किती दिवस पाहायला मिळेल, एक साधारणतः 2-2.5 महिने पाहायला मिळेल. कारण त्यानंतर ज्या दुसऱ्या 2-3 गायी आहेत त्या आठवायला घ्याव्या लागतात, कारण त्या काही 5व्या महिन्यात आहेत, काही 6व्या महिन्यात आहेत त्या.
तर जे शेडचं रुटीन जर तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं असेल तर तुमच्या शेडवरती तुम्हाला एक 15 जनावर सांभाळायचे असतील तर तुम्हाला 80 ते 90च्या आसपास रेग्युलरली दूध तुमच्या बारमाही शेडवरती गेलं पाहिजे. ज्यामध्ये तुम्ही 15 जनावर सांभाळू शकता, कालवड सांभाळू शकता, गाय सांभाळू शकता. तुम्हाला तुमच्या खिशावरती लोड येणार नाही. तुमचं जे रेग्युलर रुटीनमध्ये तुमचा खर्च भागून, तुमचा आठवडा बाजार म्हणा किंवा किराणा बाजार सगळं भागून, तुम्हाला जो इतर जो खर्च आहे तो खर्च भागून तुमची जनावर जर व्यवस्थित आणि तुमचा शेड मेंटेन करत असेल तर तुम्हाला 80 ते 90 लिटर रेग्युलरली दूध 15 जनावर सांभाळण्यासाठी डेअरीला वाढणं गरजेचं आहे. तर त्याप्रमाणे आपलं रुटीन व्यवस्थित चालू आहे. आता जे पण काय आता इथून पुढं जे आहे साधारणतः 3 ते 3.5 महिनेपर्यंत आपल्याला ह्या जनावरांचं रेग्युलर दूध जास्त मिळणार आहे. आणि त्या अनुषंगानं आपण जे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जे जनावरांसाठी काय काय आपण नियोजन केलंय ते तुम्हाला मी रेग्युलर सांगतोय आणि अपडेट देतोय. आता जी जनावरं आहेत ती जनावरं आता ही जी 3 महिने रेग्युलर रुटीन कशी राहावी दुधाची, त्यासाठी मी काय करणार आहे किंवा काय करतोय शेडमध्ये ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये अपडेट देत जाईल. आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्या शेडवरती जर तुम्हाला रेग्युलर तुम्ही नफ्यात राहायचं असेल तर तुम्हाला 80 ते 90 लिटरच्या आसपास दूध तुम्हाला डेअरीला घालणं किंवा तुमच्या शेडमध्ये उत्पादन होणं गरजेचं आहे. तुमचा दुसरा काय प्रश्न आहे?
सर, आता आपल्या गोट्यावर गाई किती आहेत?
आता आपल्या गोट्यावर बारीक मोठी सगळी 15 जनावर आहेत, 15 ते 16 जनावर आहेत. एक कालवड पण आपले 3 गाई विले आहेत. 3 गाईमध्ये आपल्याला एक कालवड मिळालं, 2 खोंड मिळाले. आपण काय सेक्सेड सिमेंट वापरलं नाही, कारण कन्व्हेन्शनल सिमेंट वापरल्यामुळे आपल्याला फक्त एकच कालवड मिळाली, 2 खोंड मिळाले ती.
हम्म.
आता जी कारवड मिळाली आहे ना त्या कारवडीचं आपण व्यवस्थित नियोजन करणार. आता जी कारवड झाली ती ह्या गाईला कारवड झाली आपल्या, आणि ह्या गाईचं ही साईज बघू शकता तुम्ही. ह्या गाईची साईज एवढी बारकी आहे पण 2 टायमाला 20 लिटर प्लस दूध देते ही गाय. आता येऊन ज्यावेळेस आपण चौथी धार काढली, चौथ्या धारला हिनं 11 लिटर दूध दिले आपल्याला, चौथ्या धाराला.
हो का? चौथ्या दिवशी तुम्ही चौथ्या दाराला म्हणजे 2 दिवसात.
हा, चौथ्या धाराला 11 लिटर, हा चौथ्या धाराला 11 लिटर दूध दिलंय. आता 2 टायमाला मिळून हिचं 20 प्लस दूध आहे. गाय तर तुम्ही बघू शकता 3-3.25 फूट हाईट आहे फक्त ही. आणि त्यानंतर ही जी गाय आहे ही आता चौथ्यांदा म्हणजे आपल्या शेडावर तिसऱ्यांदा वेलेली आहे, पण हिचं चौथं वेत आहे. तर ही सुद्धा 2 टायमाचं 17-18 लिटरच्या आसपास दूध देते.
ही काय यायला झाली का?
हा, नवेलेली आहे गाई.
यायला ते.
हा, 17-18 लिटरच्या आसपास, 17 लिटर प्लस तर दूध आहे हिचं रेग्युलर, कारण चौथ्यांदा वेलेली आहे. आणि आता ही जी आपण कारवड आपण जे रेग्युलर बघतात त्यांना माहिती आहे की ही कारवड आपल्या आपण एक मित्रांना सांभाळायला दिलेलं आहे, त्यांचं सांभाळायला दिलेलं कारवड आणलेलं आहे. की काय झालंय, खोब्यावरती म्हणजे मागं घसरले, घसरून फाकल्यामुळं त्या पाठीमागच्या 2 पायातलं जरा अवसान कमी झालेलं आहे. तर ते आता एवढं वीक झालंय का नाही, ह्या शेवटच्या महिन्यात त्यानं खुराक बी खाल्ला नाही व्यवस्थित.
हम्म.
पण आपल्या शेडचं वैशिष्ट्य सांगतो मी, 4 वर्षामध्ये एकदा सुद्धा कुठल्या गायीचा झार काढला नाही.
बर.
प्रत्येक गायीचं झार आणि 2.5 ते 3 तासामध्ये झार पडलेला आहे. आपल्या शेडचं वैशिष्ट्य म्हणजे एका पण जनावराला आपण कधी झार काढण्यासाठी हात आत घातला नाही.
हां हां हां.
तर जे प्रेग्नन्सी पिरियडमध्ये म्हणजे ट्रान्झिशन पिरियडमध्ये तुम्ही जी कामं करताय त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळतोय मित्रांनो.
हां.
आणि ट्रान्झिशन पिरियडमध्ये जर तुम्ही व्यवस्थित जर जनावर जे म्हणजे प्रत्येक गोष्टी प्रत्येक बाबीवर लक्ष दिलं तर भविष्यामध्ये आता हे एवढं जनावर वीक झालंय तरी दोन टायमाचं 16-17 लिटर पिळते आता हे चालू सुद्धा.
बर.
ह्या गायची कॅपॅसिटी कमीत कमी 22 प्लसची आहे, पण हे मागच्या पायामध्ये फाकल्यामुळं म्हणजे घसरल्यामुळं त्याचा प्रॉब्लेम झालेला आहे. आता ते रिकवर होत आहे आणि त्याचा चारा खुराक वगैरे पूर्ण उचलायला चालू केला त्यानं.
हे
त्यानंतर ही जी कारवड आहे का नाही, ही जी कारवड आहे ती आपल्याकडे दुसऱ्यांदा म्हणजे दोनदा वेलेला आहे. आता चालूला ह्याला भरून एक महिना सव्वा महिना म्हणून उलटून गेलेला आहे. ही जर गाभ निघलं आता ही आपण पहिल्यांदा पहिल्या वेळेस वेलं होतं त्यावेळेस 19+ चाललंय आणि त्यानंतर दुसऱ्या वेळेस आपण विकायचं ठरवलं होतं, पण ही विकलं नाही ते आपल्याला फायद्यात पडलं.
हां. बर.
कारण का माहिती आहे, ह्याचं 22+ दूध चाललंय रेग्युलर, 3-3.5 महिन्यानं 22+ दूध दिलंय आणि ह्याच्या एकट्याच्या जीवावर पूर्ण शेडचं नियोजन चालत होतं. कारण की हा ह्याच्या एकट्या जीवावर.
म्हणजे एकट्या याच्यावर सगळी शेडवरची जनावर जगत होते.
त्यानंतर ही आपण दोन गाय, ही आणि एकदम शेवटची पलीकडची,
बर.
ह्या गायी आपण मागच्या वर्षी 7व्या महिन्यात विकत घेतल्या होत्या. ह्या दोन्ही मिळून 1,90,000 पडल्या होत्या आपल्याला. तर ही दोन टायमाचं 16-17 प्लस चाललंय आणि त्याच्या पलीकडचं जे आपण सांगितलं होतं त्याला लंपी झालता आणि एकदम शेवटचं त्याला लंपी झालता.
ठीक आहे.
हा ह्याला लंपी झाला, दगडी झाली आणि मेट्रायटिस पण झाला होता. म्हणजे मास्टॅटिस, लंपी आणि मेट्रायटिस. आणि त्यानंतर ह्याचं जे आपण ब्लड चेक केलं ना त्यामध्ये ह्याला फॉरेन बॉडी पण दाखवली होती. तरी सुद्धा आपण एक साधारणतः नुसतं मेडिसिन 20 ते 22 हजाराचं मेडिसिन गेलं ह्याला आपल्याला, पण तरी पण आपण त्याला कव्हर केलं.
बर.
यासाठी आपल्याला डॉक्टर साहेबांचं खूप आपल्याला सहकार्य मिळालं. डॉक्टर साहेबांनी आपल्याला म्हणजे माझे सुद्धा डोक्यात विचार आलता की हे आपण विकून टाकावं, खाटकालाच देऊन टाकावं, हे डोक्यात विचार आलता. पण डॉक्टर साहेबांच्या म्हणण्यानुसार आपण ठेवलं आणि आता ही गाभ आहे, आता 4 महिन्याचं गाभ आहे. त्यानं दोन टायमाचं तरी 14-15 लिटर दूध दिलं.
हम्म, हम्म.
त्यानं तिसरी धार आपल्याला 9 लिटर दिली.
चांगले गेले ते.
हा तिसरी धार 9 लिटर दिली, पण ती आजारी पडल्यामुळे परत तिला लंपीमध्ये जाते पूर्ण जी ज्यावेळेस आजारी पडलं नाही 13 दिवस बसलं नव्हतं ही खाली.
हां. 13 दिवस.
हा कंप्लीट 13 दिवस खाली बसलं नव्हतं. आणि ज्यावेळेस आपण ह्याला खोब्यावरून काढून बाहेर नेलं, ज्यावेळेस म्हणजे रिकव्हरी वाटली आपल्याला ह्याची बऱ्यापैकी, तर त्याला आपण इथून बाहेर नेलं.
हम्म, हम्म.
बाहेर नेल्यानंतर ती बसलं.
हम्म, हम्म.
बसल्यानंतर जी पोटाची सूज वगैरे आहे ना, पोटाची सूज अशी होती की जशी काय हत्ती हत्ती असल्यावर दिसत होती, एवढी सूज होती याला.
बर बर. एवढं सुचलं होतं.
हा आणि त्यानंतर मग रिकव्हरी झाली ह्याची. आता ही बरे आता चाललं सुद्धा दोन टायमाला 7-8 लिटर दूध देतं ही. आता 4 महिने 4 महिने पूर्ण आहे त्याला.
बरं. चौथ्या महिन्यात गाभ आहे.
आणि ही जी आपली कारवड आहे आता ही सगळी कारवड आहे साधारणतः वर्षाच्या आतली, ही तिन्ही कारवड. आता ही जी कारवड आहे ना ही जी कारवड आहे ती एकदम पलीकडच्या गायचं आहे. ही सातव्या महिन्यात वेलेला. आता ह्या सातव्या त्या म्हणजे सातव्या महिन्यात, आठव्या महिन्यात वेलेला आहे. आठव्या महिन्यात ह्याला पूर्ण एक वर्ष होत आहे आणि ही एक एक महिना आधी येईल त्यांच्यापेक्षा, एक दीड एक दीड महिना आधी येते. आता ह्यातली आपण ही दोन भरली होती, पण ही जी काळ आहे का नाही, काळ मागच्या एक 4-5 दिवसाखाली ह्यानं लाल घाण टाकली, म्हणजे ही उलटलं ही गाव राहण्याची शक्यता जास्त आहे.
उलटलं आहे.
आणि ही आपली जी दिशी कालवड आहे का नाही, एक साधारण त्याचं आणखीन त्यानं दात लावला नाही आणि गाब आहे ती.
हे किती महिन्याचं गाव आहे?
एक आता तपासलं नाही आणखीन आपण, पण 3 महिने पुढे त्यानं दिवस टाकले.
घरच्याच गायचं काय?
हा, घरच्या गायचं कालवड. आणि ही जी आहे का नाही, त्याला आपण 4 महिने रेग्युलरली दोन टायमात 5 लिटर दूध पाजले. आता ही जी साईज बघा, ह्या दोघांपेक्षा मोठं दिसतंय. तुम्ही जेवढं दूध पाचाल ना तेवढं तुमचे जनावर व्यवस्थित होणार.
हां.
तुम्ही त्यात औषध टाका अगर न टाका, त्याचं काही घेणं देणं नाही. आपण ह्यांना वापरलं सगळं पूर्ण प्रोटोकॉल वापरलेला आहे, जो न्यूट्रिशनचा प्रोटोकॉल आहे तो पूर्ण वापरलेला आहे, तरी सुद्धा.
किती महिने दूध पाजल्याला?
ह्याला 4 महिने दूध पाजले रे, म्हणजे पहिल्या 3 महिने रोज दोन टायमात 5 लिटर पाजले.
हां.
आणि 2 महिन्यानंतर परत 1-1 लिटर घेतले, एक महिना 1-1 लिटर सकाळ संध्याकाळ पाजले आपण ह्याला.
त्यानंतर ही?
ही जी कालवड आहे ना, ही आपल्या घरच्या गायचं, म्हणजे आपण जी कालवड आणून सांभाळतो नाही, त्या गाई मागची गाय आहे.
हां. ही.
हिचं कालवड आहे. ह्याचं आता वय साधारणतः का नाही ह्या 8व्या महिन्यामध्ये, नाही 10व्या महिन्यामध्ये ह्याला 2 वर्ष पूर्ण होतात. त्याला आता भरलंय आपण, 3 महिने होऊन गेले तर तपासलं नाही. तपासल्यानंतर आपण तुम्हाला सांगेलच की गाभ आहे का नाही ती. आता ही
सिमेंट कुठलं भरलं आहे?
डेन्मार्कचं 50061चं कारवड आहे आपल्याकडे.
बरं.
आपल्या पूर्ण ओव्हरऑल शेडमध्ये सगळ्यात हायटेड आणि सगळ्यात मोठं कारवड आहे. हे जर वेळेला झालं का नाही, 600 प्लस वजन होईल आरामात. सगळ्यात जबरदस्त आणि सगळ्यात म्हणजे क्वालिटी. आणि ह्याच्या आईचं दूध सुद्धा दोन टायमाचं 20-22 लिटर जास्त आहे.
बरं.
त्यानंतर ही आपण एक मध्ये नवीन एक कारवड विकत घेतली.
हे.
हा, ही जी स्वतः कारवड आहे ही ज्युपिटरचा आहे आणि ह्याला डेन्मार्कचं 40 132 काय तर भरलं यांनी.
म्हणजे गाभण आहे ते.
हा, डॉक्टर साहेबांनी सांगितल्यानंतर आपण ही कारवड खरेदी केली आहे. डॉक्टर साहेबांचं म्हणणं आलं चांगलं आहे कारवड. आणि ह्याच्या 40 साठलं अंतर बघा तुम्ही, तुम्ही पूर्ण काशाची रचना बघा, काशाचा आकार बघा. अशी कास असेल तर बघा पूर्ण 40 साठलं अंतर, जसं काही की असं रेखीव आखीव अंतर असले नाही कारवडाचं पूर्ण. काय 40 साठलं अंतर बघू शकता तुम्ही.
हो.
अशी कारवड असेल तर तुम्ही सोडूच नका. 1-2 हजार रुपये महाग लागू द्या किंवा स्वस्त लागू द्या, काही काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला. अशी कारवड तुम्हाला भविष्यामध्ये तुम्हाला वर आणण्यासाठी मदत करणार आहे. आता ही शिंग आहे, आता आपल्या शेडवरती काय झालं माहिती आहे, प्रत्येक जनावरांची शिंग आपण जाळली नाहीत, कुठल्याच जनावरांची म्हणजे नवीन कारवडी शिंग जाळली नाहीत. आता आपण का शिंग जाळली नाहीत की शिंग न जाळण्याचं कारण म्हणजे जी इम्युनिटी आहे जी वातावरणाशी जुळवून घेण्याची ताकद शिंगामध्ये असते.
हम्म. बर.
कारण जी शिंग म्हणजे एक थर्मामीटर असल्यासारखं आहे की जी वातावरणात उष्णतेचा चढ उतार होतोय. आता ही जेवढी पण कारवाड आहे ह्यांना आतापर्यंत एकही रुपया कुठला खर्च केलेला नाही आपण मेडिसिनचा.
मेडिसिनचा.
कधी कुठल्या डॉक्टरने हे आजारी पडले म्हणून इंजेक्शन केलं नाही. चारही चारी कारवाडांना, चारही म्हणून पलीकडे दिशील सुद्धा एकदा सुद्धा एक सुद्धा इंजेक्शन केलं नाही. आज जवळजवळ दिशीचं वय नाही म्हणलं तर तुम्हाला सांगा एक जानेवारीमध्ये 3 वर्ष पूर्ण होते त्याला.
देशीला. तर
हां, पण त्याला आणखीन फक्त लसीकरणाशिवाय दुसरं कुठलंच इंजेक्शन नाही. आणि आता ही जी नवीन गाय आणली का नाही आपण आणली होती त्यावेळेस बऱ्यापैकी तब्येत होती, पण आपल्या शेडवरती आणल्यापासून जी कातडीची चमक आहे, चकाकी आहे ती वाढली आहे.
हं. हं, हं.
आणि त्यानंतर त्याचं जे फूड इंटेक आहे, जो चारा वगैरे खाण्याचं, जो आणल्यानंतर ती तेवढा चारा खात नव्हती, त्यापेक्षा जास्त चारा आपल्या इथं खायला लागली. फूड इंटेक पण वाढला आहे.
बरं बरं.
आणि त्यानंतर त्याचं ऑर्डर डेव्हलपमेंट वगैरे पूर्ण बरं पहिल्यापेक्षा एकदम अतिशय ग्रोथ वाटायला लागली आपल्याला. कारण आपण जो प्रोटोकॉल आहे जो जनावर विण्याच्या शेवटच्या महिन्यामध्ये करतो तो आपण राबवलेला आहे. कसं आहे माहिती आहे का, आपण मेडिसिनवर जास्त खर्च करण्यापेक्षा न्यूट्रिशनवर जास्त खर्च करणं खूप महत्त्वाचं आहे.
हं.
जर तुम्ही न्यूट्रिशनवर खर्च करत असाल तर तुम्हाला मेडिसिनवरचा होणारा खर्च पूर्णपणे बंद करता येतो.
बर. पूर्ण कमी होतं ते.
पूर्ण कमी होत आहे. आता मिनरल मिक्सरला रोज किती खर्च येणार आहे? 10 ते 20 रुपये खर्च येणार आहे. पण 10-20 मध्ये तुम्हाला महिन्याला किती लागतात? 20 त्रिक 60, एक 600 रुपये जाते ते.
600 रुपये एका गाईला महिन्याला.
पण डॉक्टर एकदा येऊन गेलं तर 700-800 रुपयाची मेडिसिन होत आहे, डॉक्टरची फी वेगळी.
होतंय.
हां, आणि तुमचा मानसिक त्रास वेगळा.
त्या गाईचे अजून हाल वेगळे आहेत.
हां, गायची हालत म्हणजे आज दुधावर जर जनावर असेल तर दुधापासून कमी येत आहे, आणि कमी आलेलं जनावर परत दुधावर येत नाही लवकर.
ते हरेक अडचणी वाढतच जात्यात.
हां, तर त्यामुळे न्यूट्रिशनवर खूप खर्च करावा लागतो. न्यूट्रिशनवर जर तुम्ही खर्च केला तो वाया जात नाही, तुमच्या जनावरांच्या आरोग्याला लागतं ते. आणि जनावराला आरोग्याचं समाधान प्लस तुम्हाला मानसिक समाधान लागतंय.
हं. आपले तो
आता आपल्या शेडवरती जो चारा नियोजन आहे का नाही, चारा आपल्याकडे जो अवेलेबल आहे, चारा जो अवेलेबल आहे तो आपण वापरतो. कसं आहे माहिती आहे का, आता चाऱ्याचा आमच्या भागामध्ये खूप समस्या आहे, कारण आमचा भाग हा आवर्षणग्रस्त आहे, म्हणजे पर्जन्यमानाचं म्हणावं असं. आता सगळ्या भागामध्ये पाऊस झाला पण आपल्या इकडे आणखीन एकदा बी वड्याला पाणी आलं नाही.
आलं नाही.
हां, कारण प्रत्येक भागामध्ये तुम्ही बघू शकता की वडं वाहिले तर नद्या वाहिल्या त्या.
बर. वाहिले ते.
हां, पण आपल्या भागामध्ये आणखीन वड्याला पाणी आलं नाही, कधी एकदा पण आलं नाही. कारण मे महिन्यामध्ये सगळीकडे एवढा पाऊस झाला पण आमच्या इकडे एकदा सुद्धा वड्याला पाणी आलं नाही.
पाण्याची कमतरता आहे.
आणि हां, जेमतेम पाऊस पडतोय, असला तर पाऊस, नसला तर दुष्काळ. एक साधारणतः 5 वर्ष जर तुम्ही जर सरासरी काढली तर 3 वर्ष तुम्हाला दुष्काळाची आढळतात.
तर त्यामुळे आमच्याकडे चाऱ्याचं खूप समस्या आहे. तर चाऱ्याची कसं आहे, अवेलेबल जो होईल तो चारा आपण देऊ शकतो.
आता कुठला अवेलेबल आहे चारा?
आता चाललं फक्त ऊसाची वैरण आहे.
ऊसाची.
हां, आणि आपण खुराकामध्ये भर देतो, कारण खुराक आता वैरण हलकी असल्यामुळं आपल्या खुराकावर पूर्ण लक्ष द्यावं लागतं.
खुराक काय काय असतं?
तरी पण आपला खुराक जी इतर शेतकरी देतात तसा त्यांच्यासारखं नसतं. काय काय शेतकरी पाहिली पाहिली खुराक देते.
हो.
आपला साधारणतः दुधाच्या गाईला सकाळी 2.5 ते 3 किलो आणि संध्याकाळी 2.5 ते 3 किलो खुराक असतो.
हां. काय काय असतं त्यात?
आणि जी कारवड जी आहे त्या कारवडाला दोन टायमात मिळून 1 ते 1.25 किलो खुराक असतोय. तर आपल्या आता खुराकामध्ये काय काय असतं माहिती आहे का?
त्यामध्ये काय काय असतंय?
इंद्रायणीची गुळीपेंड वापरतो आपण.
बर.
त्यानंतर मका भरडा. आणि आपल्या शेडमध्ये असा एकही दिवस जात नाही की ज्या दिवशी आपण शेंगदाणा पेंड वापरत नाही. आपण रेग्युलरली शेंगदाणा पेंड वापर करतो आणि शेंगदाणा पेंड वापरताना चांगल्या दर्जाची वापरतो आपण. आता चालूला शेंगदाणा पेंडीचे रेट खूप कमी आहे, त्यामुळे तुम्ही जास्त प्रमाण जरी वापरलं तरी तुम्हाला ते फायद्याचं आहे, कारण तुमच्या जनावरांच्या आरोग्यासाठी ते खूप चांगलं आहे.
हं, हं.
तर शेंगदाणा पेंड वापरताना आपण काय प्रमाण वापरतो माहिती आहे का? आता सुग्रास जे आहे आपला, एक आपलं साधारणतः डब्याचं माप आहे आपलं, एक साधारणतः 600 ग्रॅमचा डबा आहे आपण.
हं. 600 ग्रॅम.
हां, एवढ्या सगळ्या ओव्हरऑल जनावरांमध्ये आपण सकाळी का नाही 18 डबे सुग्रास वापरतो, म्हणजे गुळीपेंड वापरतो, आणि 6 डबे शेंगदाणा पेंड वापरतो आणि 6 डबे भरडा वापरतो, म्हणजे मक्याचं पीठ.
हं.
आणि त्यानंतर आदित्य म्हणून एक नवीन एक DOC आलेला आहे त्यांचा, म्हणजे पूर्ण सगळ्या DOCचं मिश्रण केलं आणि त्यामध्ये गुळाचं प्रमाण जास्त आहे.
बर.
त्यामध्ये प्रोटीन साधारणतः 33% आहे. तर त्या आदित्यचं प्रोटीन आपण म्हणजे प्रोटीनच म्हणलं चालेल, कारण 33% प्रोटीन कशातच येत नाही. ते आपण साधारणतः दोन टायमाचं 6 डबे, म्हणजे एका टायमात 6 डबे वापरतो.
हं, हं.
म्हणजे 6 डबे आदित्यचं प्रोटीन, म्हणजे पावडर असल्यासारखंच आहे ती, भरड्यासारखंच आहे, दिसताना भरड्यासारखं दिसतंय, पण त्यात पूर्णपणे गुळाचा वास येतोय.
हं. हं, हं, हं.
तर ते आपण वापरतो. तर गोळीपेंड आपण ह्याच्या आधी हिरा वापरत होतो, पण हिराचा पाहिजे तेवढा आपल्याला, कारण आपली जनावरं त्या लेवलची नाही. हिरा जर तुम्ही सोरास वापरत असाल, जर तुमच्याकडे 25+ जनावर असतील तर तुम्ही हिरा गोळीपेंड अवश्य वापरा.
बर.
तुमची जर 25+ जनावर नसतील तर तुम्ही हिरा गोळीपेंड अजिबात वापरू नका, कारण जी पण काय एक्स्ट्रा प्रोटीन आहे ते पूर्ण संडासमध्ये आणि लघवीमध्ये निघून जाते.
हं. तेच आहे. हां, हां.
हां, त्या जनावरांची जर कॅपॅसिटी नसेल तेवढं दूध देण्याची, तर तुम्ही हिरा गोळीपेंड वापरू नका. तुम्ही जे रेग्युलर आहे 22% प्रोटीनचा कुठलाही खुराक असतो, ते 22% प्रोटीनचा खुराक वापरू शकता. अतिशय जास्त प्रमाणात प्रोटीन जर असेल तर ते तुमच्या जनावरांच्या बी उपयोगाला नाही आणि तुमच्या बी फायद्याचं नाही.
हं, हं.
ते जर 22% प्रोटीन जे पण कुठल्या खुराकात आहेत तुम्ही वापरू शकता. आता तुम्ही जर म्हणसाल तर वैरण आपण दिवसातून 2 वेळाच देतो, एक साधारणतः पाठी चपातीकडे जो निळ. आता ही आपण संध्याकाळच्या टायमाची वैरण करून ठेवले एवढ्या. आता हे तुम्हाला समोर दिसते, एवढ्या वैरणीमध्ये सगळ्या जनावरांचं भागतंय संध्याकाळचं. आणि सकाळचं पण, सकाळी काय करतो आम्ही, जरा जास्त वैरण टाकतो. काय होतं माहिती आहे का, संध्याकाळी जर आता कधी बी तुम्ही वैरण टाकता, तुम्हाला एक थोडक्यात सांगतो मी.
हम्म.
आता तुम्ही जर संध्याकाळी वैरण टाकल्यानंतर तुम्ही शेडवर कधीच जात नाही. काय होतं माहिती आहे का, संध्याकाळची वैरण टाकल्यानंतर तुमच्या जनावराला जर ॲसिडोसिस झाला, म्हणजे पोटफुगी वगैरे झाले किंवा अन्न अपचनाच्या समस्या झाल्या तर तुम्ही तिथं नसणार आहे.
जात नाही, बरं. हम्म, हम्म.
आणि जर संध्याकाळ आणि कधीही बघा तुम्ही संध्याकाळच्या पिरियडमध्ये जर अपचनाची समस्या झाली तर सकाळपर्यंत तुमचं लक्ष जात नाही. आणि सकाळपर्यंत लक्ष न गेल्यामुळे त्या जनावराला जर अति झालं तर दगावण्याची शक्यता जास्त असते, कारण ॲसिडोसिस ही एक वाटते तेवढी सोपी समस्या नाही.
बरं बरं.
त्यामुळं वैरण कधीही टाकताना सकाळची वैरण ही जास्त टाकत जावा आणि संध्याकाळची वैरण ही थोडी कमी टाकत जावा, कारण संध्याकाळी हलका आहार असावा. मग संध्याकाळी थोडी आपण कमीच वैरण टाकतो सकाळपेक्षा. एक साधारणतः जर सकाळची जर 15 किलो असेल तर संध्याकाळची 10 किलो वैरण आपण करतो. त्यामुळे जनावरांचे ॲसिडोसिस वगैरे झालं तर तुमचं जर लक्ष नाही गेलं का, एक साधारण तुम्ही जाऊन जाऊन शेडवर किती वेळा जाचाल, संध्याकाळी 10 वाजेपर्यंत जाचाल, पण 10 नंतर कोण लक्ष देणार आहे?
झोपून जाते सगळं.
हां, झोपून जाते. त्यामुळे सकाळी जर तुम्हाला गेल्यानंतर तुमच्या शेडमध्ये जर जनावर अतिशय वीक झालेलं आहे किंवा पोटफुगीचा त्रस्त जर असेल तर ते बघायचं नसेल तर संध्याकाळची वरण थोडी कमी टाकत जावा, सकाळची वरण ही जास्त टाकत जावा. कधी बी सकाळची वरण जादा टाकत जावा. आपण
किती किती लिटरचा टप आहे?
ही 30 लिटरचा टब आहे.
फुल भरून असतो का?
ही फुल भरून नाही, ही आपल्याला सहजासहजी उचला यावा ह्या हिशोबाने भरलेलं असते.
हम्म, हम्म, हम्म.
शक्यतो आम्ही ही निळा टब वापरतो, 25 लिटरचा टब आहे.
बर.
शक्यतो आम्ही निळाच टब वापरतो, लाल टबात जास्त वापर करत नाही. आणि ही जी खालचा टब आहे ना, ही जरी सफाई भरला तरी साधारणतः 12 ते 13 किलो वैरण पडते एका टायमाला, जी खालचा गुलाबी टब आहे.
हम्म. हम्म. एवढ्या ह्याच्यात.
हां, एक हिरवी जर वैरण असेल तर एक 15 किलोपर्यंत जास्तीत जास्त बसते. पण जर वाळा वाळा म्हणजे मिक्स जर असेल, वाळा हिरवा मिक्स, आता ही ऊसाची वैरण कशी जरा जड असते, हां वजनदार वैरण आहे, थोडी कमीच टाकतो आम्ही, कारण ज्यावेळेस मकवान वगैरे असेल ना त्यावेळेस आपण शिग लावून भरतो, पण ऊसाची वैरण असली तर आपण सफाई भरतो.
वजनदार भरते. हां.
जर मित्रांनो आपल्याला जर ह्या शेडमध्ये मी जी पण काय माहिती दिली ह्याबद्दल आणखीन जर काय विस्तृत जर पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये जे पण काय तुमचे डाऊट्स आहेत किंवा प्रश्न आहेत ते प्रश्न आपण निरसन करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही मला प्रश्न विचारले, तुम्हाला काय अडचण, तुमच्या शेडवरती काय अडचण असतील तर विचारू शकतो तुम्हाला. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ बघितला, शेवटपर्यंत बघितला, धन्यवाद.